नमस्कार, मी पूनम, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. इथे मी तुम्हाला डायरेक्ट कापडावरती ब्लाऊज कटिंग करून दाखवणार आहे आणि डायरेक्ट वाढीव कटोरी ब्लाऊजवर ब्लाऊज पिसावर कशी कट करायची हेही मी तुम्हाला दाखवणार आहे. आधी छोटी कटोरी तयार करायची, मग नंतर मोठी कटोरी तयार करायची असं तुम्हाला मी दाखवणार नाही. डायरेक्ट वाढीव कटोरी मी तुम्हाला इथे तयार करून दाखवणार आहे, त्यामुळे माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर या मापानुसार इथे मी तुम्हाला कटिंग करून दाखवणार आहे. तर इथे मी हा ब्लाऊज पीस ऐंशी सेंटीमीटर घेतलेला आहे आणि ऐंशी सेंटीमीटर कापडामध्येच मी तुम्हाला छत्तीस इंच छातीची पूर्ण कटिंग करून दाखवणार आहे. एक एक मीटर कपडा मी इथे घेतलेला नाही, ऐंशी सेंटीमीटरच ब्लाऊज पीस आहे. चला तर इथे मी तुम्हाला आता माप सांगत आहे. तर इथे उंची ही तेरा इंच आहे तयार, त्यामध्ये एक इंच शिलाई मार्जिन आहे आणि चौदा इंचावरती आपल्याला उंचीचं माप टाकायचं आहे. त्यानंतर छाती इथे छत्तीस इंच आहे, छत्तीस इंचाचा चौथा भाग हा नऊ इंच होतो. नऊ इंचामध्ये आपल्याला शिलाई मार्जिन दीड इंच घ्यायचं आहे आणि साडेदहा इंचावरती आपल्याला छातीचं माप टाकायचं आहे. कंबर इथं बत्तीस इंच आहे, तर बत्तीस इंचाचा चौथा भाग हा आठ इंच होतो. आठ इंचामध्ये आपल्याला टक्सचं एक इंच घ्यायचं आहे आणि शिलाई मार्जिन दीड इंच आणि असं आपल्याला साडेदहा इंचावरती कमरेचं मार्किंग करायचं आहे. पुढचा गळा हा साडे सहा इंच घ्यायचा आहे, म्हणजेच आपला तयार गळा सहा इंच आहे, त्यामध्ये अर्धा इंच आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आणि साडेसहा इंचावरती आपल्याला पुढच्या गळ्याचं माप टाकायचं आहे. मागचा गळा हा तयार साडेआठ इंच आहे, त्यामध्ये शिलाई मार्जिन अर्धा इंच घ्यायचा आहे आणि नऊ इंचावरती आपल्याला मागचा गळा टाकायचा आहे. इथे दंडघेर माझा साडेपाच इंच आहे, त्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आणि सात इंचावरती आपल्याला दंडघेराचं माप टाकायचं आहे. बाही उंची माझी पाच इंच आहे, त्यामध्ये आपल्याला दोन इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आणि सात इंचावरती माप टाकायचं आहे बाही उंचीचं. तर इथे अस्तरचा ब्लाऊज असता तर आपण बाही उंचीमध्ये एक इंच शिलाई मार्जिन घेतलं असतं आणि सहावरती माप टाकलं असतं, पण इथं माझे बिना अस्तरचा ब्लाऊज आहे त्यामुळे मी इथं दोन इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. तर या मापानुसार मी तुम्हाला ऐंशी सेंटीमीटर कापडामध्येच डायरेक्ट कापडावरती कटिंग करून दाखवणार आहे. चला तर आता आपण मापे टाकायला सुरुवात करूया. तर खालच्या साईडने आपल्याला एकसारखं ब्लाऊज पीस करून घ्यायचं आहे. तर इथे बघा थोडासा मला एकसारखा वाटत नाही, त्यामुळे मी इथे एकसारखं कट करून घेणार आहे.
हे बघा, मी एकसारखं करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण आता मागील भागाचं इथं माप टाकून घेऊया. तर आपल्याला आपली तयारी उंची ही तेरा इंच आहे, पण आपल्याला आता इथं चौदा इंच घ्यायचं आहे. तर चौदा इंच आपल्याला इथं उंचीचं माप टाकायचं आहे. या साईडनेही आपण चौदा इंचावरती मार्किंग करून घेऊया. तर इथे आपण आपलं पूर्ण शोल्डर टाकून घेऊया. त्यानंतर इथे खालीही आपण साडेपाच इंचावरती मार्किंग करून घेऊया, म्हणजे आपली मुंड्याची रेष चुकणार नाही. आता इथे आपण आपला मुंडा टाकून घेऊया. छत्तीस इंच छाती असलेला ब्लाऊजचा मुंडा हा पावणे सहा इंचावरती आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर इथं मुंड्याच्या रेषेमध्येच आपल्याला आपल्या छातीचं माप टाकायचं आहे. बघा, हे असं नऊ इंचावरती मी छातीचं माप टाकलेलं आहे बघा व्यवस्थित. त्यानंतर आपल्याला या साईडला अर्धा इंच दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आता कमरेचं माप टाकून घेऊया. तर इथेही कमरेचं माप आपल्याला नऊ इंचावरती टाकायचं आहे आणि त्यापुढे दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आता हे रेषा आपण जोडून घेऊया. त्यानंतर इथे आपण गळा रुंदी टाकून घेऊया. आपली गळा रुंदी ही अडीच इंच आहे. आता आपण मागील गळ्याचा इथे माप टाकून घेऊया. तर नऊ इंच आपलं मागील गळ्याचं माप आहे. इथे ही आपली गळा रुंदी आहे तशी आपल्याला टाकून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी गोल आकार देऊन घेत आहे. तुम्हाला जसा आवडेल तसा तुम्ही आकार द्यायचा आहे. त्यानंतर इथे आपण टक्सचं मार्किंग करून घेऊया. तर इथे आपल्याला नऊ इंच कमरेचं माप आहे, तर त्यामध्ये आपल्याला हा टेप दुमडून घ्यायचा आहे आणि ते आपलं टक्सचं माप निघून जाणार आहे. तर त्या टक्सच्या मापाच्या कडेने आपल्याला अर्धा अर्धा इंच घ्यायचं आहे. आता हे जे क-, गळ्या, गळ्याचं माप आहे तिथून आपल्याला खाली एक इंच, हे बघा एक इंच सोडायचं आहे आणि तिथून खाली टक्स मोजायचा आहे. तर तो चार इंच सव्वा चार इंच येतो, तर आपण चार इंच आपला टक्सची उंची टाकूया.
आपला गळा जे जो काही असेल त्याच्या खाली आपल्याला एक इंच टक्स घ्यायचा आहे. गळ्याच्या बरोबर टक्स घ्यायचा नाही. त्यानंतर आता इथे आपण आपल्या मागील मुंड्याचं मार्किंग करून घेऊया. तर इथे आपल्याला मागील मुंडा हा दीड इंचावरती टाकायचा आहे. मागील मुंड्याचा आकार आता इथे आपण देऊन घेऊया. आता हे आपण कट करून घेऊया. इथे आपलं मागील भागाचं मार्किंग झालेलं आहे. आता हे आपण कट करून घेऊया. तर हे बघा, इथे आपलं टक्सचं जे मार्किंग केलेलं आहे तिथेही आपण कट लावून घेऊया. त्यानंतर हा गळा आपण कट करून घेऊया. इथे आपला मागील भाग तयार झालेला आहे. हे बघा, व्यवस्थित मागील भाग आपण तयार करून घेतलेला आहे. आता हा आपण साईडला ठेवून देऊया. हे बघा, आता मी ही माझ्या साईडला जी खुल्ली बाजू आहे ब्लाऊज पीसाची ती घेतलेली आहे. हे बघा, त्यानंतर इथे आपण आता माप टाकणार आहोत. आता हे सर्व रेषा आखून घेत आहे. त्यानंतर आपलं आपली उंची चौदा इंच आहे. हे बघा, चौदा इंच आपली उंची आहे. तर त्यातून आपल्याला आपलं क्रॉसपट्टीचं जे माप आहे ते आपल्याला इथे कट करायचं आहे. तर क्रॉसपट्टीचं माप इथं अडीच इंच आपण कट केल्यानंतर साडे अकरा राहतं, तर आपल्याला साडे अकरा इंचावरतीच इथे माप टाकायचं आहे पुढच्या भागासाठी. हे बघा, साडे अकरा इंचावरती मी इथं मार्किंग केलेलं आहे. तर या साईडलाही आपण साडे अकरा इंचावरती मार्किंग करून घेणार आहोत.
हे बघा, मी व्यवस्थित साडे अकरा इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे आणि ही रेषा आता मी आखून घेत आहे. त्यानंतर या खुल्या साईडने आपल्याला सव्वा इंचावरती मार्किंग करायचं आहे. हे बघा, व्यवस्थित मी सव्वा इंचावरती मार्किंग केलेलं आहे. खालच्या साईडने सव्वा इंचावरती मार्किंग करायचं आहे. आता ही रेषा आपण पट्टीने व्यवस्थित जोडून घेऊया. त्यानंतर परत एकदा म्हणजेच आपण जे कटोरीला दोन्ही साईडने सव्वा सव्वा इंचाने वाढवतो ते आपल्याला इथं सव्वा सव्वा इंच टाकून घ्यायचे आहे. हे आखून घेत आहे मी. त्यानंतर यापुढे आपला शोल्डर साडेपाच इंच जे शोल्डर आहे ते आपण इथे टाकणार आहोत. खालच्या साईडने आपल्याला टाकायचं आहे, म्हणजे आपल्या मुंड्याची जी रेषा आहे ती वाकडी तिकडी येणार नाही. हे बघा, इथे पावणे सहा इंचावरती मी मार्किंग केलं आहे आणि पावणे सहा इंचावरती मुंड्याचं माप टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथून आता आपल्या छातीचं माप टाकायचं आहे. तर नऊ इंच छातीचं माप आहे ते इथं मी आपल्या छातीचं माप टाकून घेत आहे. त्यापुढे आपली शिलाई मार्जिन टाकून घ्यायची आहे दीड इंच. त्यानंतर कमरेच्या साईडलाही नऊ इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे आणि दीड इंच शिलाई मार्जिन टाकायचे आहे. आता या रेषा आपण जोडून घेऊया व्यवस्थित. इथे आपला कटोरीच्या साईडचा भाग आणि कटोरी वाढीव कटोरी तयार होणार आहे. इथे मुंड्याचं मार्किंग करून घेऊया. एक इंचावरती आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे. त्यानंतर आपली गळा रुंदी हे जे सव्वा सव्वा इंचाचं आपण काढलेलं आहे ते साईडला ठेवून जे आपण इथे शोल्डर टाकलेलं आहे त्यामध्ये आपली गळा रुंदी अडीच इंच आपल्याला टाकायची आहे. आणि इथून आपलं गळ्याचं माप आपल्याला तिरकं टाकून घ्यायचं आहे. तर हे बघा, मी व्यवस्थित साडेसहा इंच घेतलेलं आहे, तुम्ही साडेसहा इंचावरती मार्किंग करायचं आहे. आता इथून आपण आपली गळा रुंदी टाकून घेऊया. हा चौकोन आखून घेऊया.
त्यानंतर आता आपल्याला कमरेच्या बाजूने म्हणजे कटोरीच्या साईडचा भाग जो असतो त्याचं माप टाकायचं आहे. तर तो क छत्तीस इंचासाठी आपल्याला कटोरीच्या साईडच्या भागाला सव्वा तीन इंच घ्यायचं आहे. तर हे बघा, मी बरोबर सव्वा तीन इंचावरती मार्किंग करून घेत आहे. त्यानंतर इथून आपल्याला मुंड्यापासून अडीच इंचावरती मार्किंग करायचं आहे. तर हे बघा, मी व्यवस्थित अडीच इंचावरती मार्किंग करून घेत आहे. गळ्याच्या साईडने पाच इंच आपल्याला खाली यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित मी पाच इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. आणि इथं आता आपण कटोरीचा आकार देऊन घेणार आहोत. हे बघा, व्यवस्थित मी कटोरीचा आकार देऊन घेतलेला आहे. तर आता आपला हे कटोरीच्या साईडचा भाग तयार झालेला आहे. तर यानंतर आता इथे आपण डायरेक्ट वाढीव कटोरी तयार करणार आहोत. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर हे सव्वा इंच सोडायचं आहे आणि हे सव्वा इंच धरून आपल्याला इथे अडीच इंचावरती मार्किंग करून घ्यायचे आहे. तर बघा, इथून मी अडीच इंचावरती मार्किंग करून घेत आहे. या साईडनेही अडीच इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे. आणि इथेही आपल्याला गळ्याचा चौकोन आखून घ्यायचा आहे. हे बघा, आणि आता आपल्याला इथून गळ्याच्या साईडने साडेचार इंच खाली यायचं आहे, कारण आपण कटोरी वरच्या साईडने अर्धा इंच वाढवून घेत असतो. तर इथे मी साडेचार इंचावरती खाली आलेले आहे. त्यानंतर ह्या त्यानंतर हे आपल्याला कटोरी जी आहे ती इथे जोडून घ्यायची आहे. हे बघा, व्यवस्थित मी जोडून घेतलेली आहे. त्यानंतर इथे आपण कटोरीचा गळ्याचा आकार देऊन घेणार आहोत. हे बघा, इथून जे आपण अडीच इंचाचं मार्किंग टाकलं होतं तिथून आपण कटोरीचा कटोरीच्या गळ्याचा गोल आकार देऊन घेणार आहोत. हे बघा, व्यवस्थित देऊन घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला कटोरीच्या साईडला गळ्याच्या साईडला अर्धा इंच वर यायचं आहे. हे बघा, इथे मी अर्धा इंच वर आलेला आहे. आणि इथून आता आपल्याला ही रेष जोडून घ्यायची आहे. हे बघा, मी व्यवस्थित जोडून घेत आहे. तुम्हाला जर इथे पहिल्या हुकाला ब्लाऊज टाईट होत असेल तर इथे तुम्ही अर्धा इंच घ्यायचा आहे आणि त्यानंतर इथे जोडून घ्यायचं आहे. तर या साईडने तुम्ही जर माझी कटोरी वाढवताना बघितलेली असेल तर या साईडने मी पाव इंच वर घेत असते. तर इथे मी पाऊण इंच म्हणजे दोन रेषा वर घेतलेला आहे.
त्यानंतर आपल्याला या कटोरीचा मध्य काढून घ्यायचा आहे. तर साडेआठ इंच ही कटोरी इथे तयार झालेली आहे बघा. त्याचा मध्य आपल्याला काढायचा आहे. तर आपल्याला इथे टेप दुमडून घ्यायचा आहे आणि मध्यावरती रेष आखून घ्यायची आहे. त्यानंतर या मध्यापासून आपल्याला सव्वा इंच खाली यायचं आहे. लक्षात असू द्या, सव्वा इंच खाली यायचं आहे, दीड इंच यायचं नाही. तर इथे मी बरोबर सव्वा इंचावरती रेष रेषेवरती सव्वा इंच ठेवलेला आहे आणि तिथून खाली दीड इंचावरती मी ही रेष आखलेली आहे. हे बघा, आपल्याला सव्वा इंच घ्यायचं आहे. हे माप आपल्याला सव्वा इंच घ्यायचं आहे, दीड इंच घ्यायचं नाही. त्यानंतर आता आपण या रेषा जोडून घेऊया. इथं आपण अर्धा इंच वर घेतलेला आहे कटोरीच्या साईडने, तिथून आपल्याला जोडायचं आहे. तर हे बघा, व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. इकडे या साईडलाही आपण पाव इंच वर घेतलेला आहे, तर तिथून आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे बघा. हे बघा, व्यवस्थित मी जोडून घेतलेलं आहे. तिथे आता आपली डायरेक्ट वा-, वाढीव कटोरी तयार झालेली आहे. आपण इथे छोटी कटोरी तयार करून घेतलेली नाही, डायरेक्ट वाढीव कटोरी तयार करून घेतलेली आहे. इथे आता मी तुम्हाला हे दोन्ही भाग कट करून दाखवते. तर हे बघा, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबही करा. त्यानंतर या साईडचं जे एक्स्ट्राचं आहे ते आपण कट करून घेणार आहोत. हे बघा, व्यवस्थित कट करायचं आहे, वाढवाचं काहीच ठेवायचं नाही. हे बघा, इथे आपली डायरेक्ट वाढीव कटोरी तयार झालेली आहे. आता आपण इथे आपलं पहिलं शोल्डर जे टाकलं होतं ते इथून आपल्याला कटोरीच्या साईडचा भाग कट करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर काही कळलं नसेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर तुमच्या मापाचं ब्लाऊज कटिंग बघायचं असेल तर मला तुमचं माप नक्की कमेंट बॉक्समध्ये पाठवा, मी तुम्हाला त्याच्यावरही व्हिडिओ बनवून दाखवेन.
हे बघा, आपला हा कटोरीच्या साईडचा भाग व्यवस्थित इथे कट झालेला आहे. आता आपण क्रॉसपट्टीचं कटिंग करून घेऊया. इथे मी तुम्हाला पूर्ण ब्लाऊज हा ऐंशी सेंटीमीटर कापडामध्येच कट करून दाखवणार दाखवणार आहे. तर या साईडने आपल्याला घ्यायचं आहे चार इंच, म्हणजेच कटोरीच्या साईडने आपल्याला चा-, चार इंच घ्यायचं आहे. या साईडने आपल्याला घ्यायचं आहे चार इंच आणि इथे कमरेचं माप टाकायचं आहे साडेदहा इंच आणि या साईडने आपल्याला घ्यायचं आहे तीन इंच. तर या साईडने आपण तीन इंचावरती मार्किंग करून घेऊया, म्हणजे कसं तुमची क्रॉसपट्टी व्यवस्थित तयार होईल. हे बघा, तीन इंचावरती व्यवस्थित रेषा आखून घ्यायची आहे आणि त्यानंतर या पुढे जे आपण एक इंच घेतलेले आहे तिथून आपल्याला क्रॉसपट्टीचा आकार द्यायचा आहे. हे बघा, व्यवस्थित मी क्रॉसपट्टीचा आकार देऊन घेतलेला आहे. आता हे मी कट करून घेत आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही कापडावरती कटिंग करायला शिकला तर तुम्ही पेपर कटिंग करायची विसरून जाल, म्हणजे एवढं सोपं आहे हे कापडावरचं कटिंग. हे बघा, इथे आपल्या दोन्ही क्रॉसपट्ट्या तयार झालेल्या आहेत. इथे आपल्या दोन्ही क्रॉसपट्ट्या तयार झालेल्या आहेत. हे आहे मी साईडला ठेवून देत आहे आणि आता तुम्हाला मी बाही कटिंग करून दाखवत आहे.
हे बघा, या साईडने एकसारखं करून घेत आहे. इथे आपली बाही उंची टाकायची आहे, तर इथे बाही उंची आपली सात इंच आहे. या साईडलाही आपण सात इंचावरती मार्किंग करून घेऊया आणि रेष सरळ आपण पट्टीने आखून घेऊया. तर हे बघा, व्यवस्थित नऊ इंच आहे, थोडंसं पाव इंच कमी आहे, तर त्यात एवढा काही फरक पडत नाही. तर इथे आपण दीड इंच शिलाई मार्जिन धरून सरळ रेष मारून मारून घेणार आहे. शिलाई मार्जिनची रेष मारून घेऊया इथे आपण. त्यानंतर आपल्याला छत्तीस इंच साईजनुसार आपली कॅप हाईट ही तीन पावणे तीन इंचावरती टाकायची आहे. हे बघा, मी व्यवस्थित पावणे तीन इंचावरती आपली कॅप हाईट टाकलेली आहे. तर त्यानंतर या साईडने आपल्याला दीड इंच घ्यायचं आहे आणि आता आपल्याला हे क्रॉस जोडून घ्यायचं आहे, म्हणजे तिरकं जोडून घ्यायचं आहे. व्यवस्थित मी तिरकं जोडून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला याचा मध्य काढून घ्यायचा आहे. त्यानंतर इथून आपल्याला अर्धा इंच वर घ्यायचा आहे. आता या अर्धा इंचापासून आपल्याला सरळ हे तिरकं जोडून घ्यायचं आहे पट्टीने रेष मारून. इथून आपल्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा, आपल्या बाहीचा मागील आकार इथे तयार झालेला आहे. आता आपण पुढील आकार देऊया. पुढील आकार देण्यासाठी आपल्याला या दोन्हीचा मध्य इथं काढायचा आहे आणि इथून पाव इंच खाली यायचं आहे. इथून आता आपल्याला बाहीचा आतील आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा, व्यवस्थित आपला आकार देऊन झालेला आहे. त्यानंतर आता आपल्या इथे दंडघेर टाकून घेऊया. दंडघेर आहे साडेपाच इंच आणि त्यापुढे आपली शिलाई मार्जिन टाकून घेऊया. तसं दीड इंचच आपली इथे शिलाई मार्जिन आहे आणि ही शिलाई मार्जिनची रेष आपण जोडून घेऊया. आता इथे आपण बाही कटिंग करून घेऊया.
त्यानंतर बाहीचा आतील आकार आपण कट करून घेऊया. हे बघा, इथं आपली व्यवस्थित बाही कटिंग झालेली आहे. बाहीचा जर तुम्हाला सविस्तर व्हिडिओ बघायचा असेल तर आपल्या चॅनलवरती तो व्हिडिओ आहे, तो बघून घ्या. त्यानंतर आता आपण क्रॉसपट्ट्या काढून घेऊया. तर ही जी आपली गळ्याच्या साईडची पट्टी निघलेली आहे ते आपल्याला हुक हुकासाठी आणि लुकासाठी येणार आहे उपयोगी. त्यानंतर आता आपण हे बघा, या कापडातून आपण आपल्या क्रॉसपट्ट्या काढणार आहोत. तिरप्या क्रॉसपट्ट्या काढायच्या आहेत. सव्वा सव्वा इंचाच्या क्रॉसपट्ट्या घ्यायच्या आहेत. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला जेवढ्या गळपट्टी लागणार आहे तेवढ्या तुम्ही क्रॉसपट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, इथे मी क्रॉसपट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. आता आपण कमरेच्या साईडला जी पट्टी आपण लावतो दुमड पट्टी, त्यासाठी इथे मी काढून घेणार आहे.
ऐंशी सेंटीमीटर ब्लाऊज पिसामध्ये मी तुम्हाला सर्व मापे काढून दाखवलेली आहेत. हे बघा, हा आपला कमरेचा भाग आहे आणि ही त्याची कमरेची लावायची पट्टी आहे आणि ह्या हा ही कटोरी आणि हे कटोरीच्या साईडचा भाग आणि ह्या चार योग पट्ट्या आहेत. हे बघा, चार योग पट्ट्या आहेत. त्यानंतर ही बाही आहे, त्यानंतर ही गळपट्टी आहे आणि ही हुकलोक पट्टी आहे. तर मी तुम्हाला व्यवस्थित सर्व मापे काढून दाखवलेली आहेत. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईबही करा.